नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, डीपी दादा उर्फ धनंजय पोवार याला आजवरचा सर्वात मोठा झटका बसलेला आहे. फिनालेच्या अवघ्या काही तासांपूर्वी धनंजयला मोठा धक्का बसलेला आहे. प्रेक्षकांना त्याच्या लाडक्या सदस्याला जिंकवण्यासाठी भरपूर वोटिंग केले आहे. वोटिंग ट्रेंडमध्ये कोणत्या सदस्याचं नाव आघाडीवर आहे ते जाणून घ्या. बिग बॉस मराठी पाचचा लेटेस्ट वोटिंग ट्रेंड सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या ट्रेंडनुसार महाराष्ट्राचा लाडका गुलगीत किंग सूरज चव्हाण आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर अंकिता वालावलकर आहे. कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर हिने बाजी मारत अभिजित सावंतची जागा घेतली आणि दुसऱ्या क्रमांकावर आपले नाव कोरले. तिसऱ्या क्रमांकावर अभिजित सावंत असल्याचं बोललं जात आहे. धनंजय पोवार वोटिंग ट्रेंडमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. धनंजय पोवारला मोठा धक्का बसलेला आहे, कारण त्याची वोटिंग ट्रेंडमध्ये जागा ही खूपच खालवली जात आहे. निक्की तांबोळी पाचव्या क्रमांकावर असून जान्हवी या बाबतीत सर्वात पिछाडीवर असल्याचं सांगितलं जात आहे. आता बिग बॉस मराठी सीझन पाचच्या ट्रॉफीवर कोण नाव कोरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र डीपी दादाच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे.